नमस्कार, Kavya marathi house किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वडापाव आणि वडापाव तर सगळ्यांचाच फेवरेट आहे ना, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी 6 बटाटे घेतले होते. तर बटाटे सगळे 2 भागामध्ये कापून घ्यायचे आहे. बटाटे कापून घेतल्यानंतर कुकरला लावायचं आहे. तर मी कुकरमध्ये ते 1.5 तांब्या टाकून घेतलं होतं. तर त्यामध्ये आपण बटाटे टाकून द्यायचे आहे आणि इथे आपल्याला बटाटे टाकल्यानंतर 3 शिट्ट्या घ्यायच्या आहे कुकरचं. तर इथे मी बटाटे उकळून घेतले होते, त्याचे सालटे काढून घेतले आहे. 4 ते 5 मिरच्या घेतल्या आहे, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर, हळद घेतली आहे, जिरं आणि मोहरी. तर या मिरच्याच्या देठ कापून घ्यायचे आहे. सगळ्या मिरच्यांचे देठ कापून मग आपल्याला मसाला तयार करायचा आहे बटाट्यामध्ये टाकण्यासाठी. तर मिरच्या टाकून घेतल्या आहे, त्यामध्ये मी लसूण टाकून घेत आहे आणि कोथिंबीरही टाकून घेत आहे आणि थोडं जिरं टाकून घेणार आहे मी त्यामध्ये. आता वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता वाटून झालेलं आहे. तर पुढे आपल्याला बटाटे मॅश करून घ्यायचे आहे. तर बटाटे व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे, कारण वडा आपला छान आला पाहिजे आणि त्यामध्ये बटाट्याचे जाड जाड बटाटे नाही राहू म्हणून आपण इथे मॅश व्यवस्थित करून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे आपले बटाटे व्यवस्थित मॅश केले गेले आहे. तर इथे मी कढई घेतली आहे, ती व्यवस्थित पूर्णपणे गरम करून घ्यायची आहे. त्यानंतरच 2 पळे तेल टाकत आहे मी इथे आणि तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी व 1 चमचा जिरं टाकत आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकत आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर व्यवस्थित झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. त्यानंतरच लगेच बटाटे टाकून घ्यायचे आहे आपल्याला मॅश केलेले.
गॅस का बंद करायचा आहे, कारण आपलं खालचे जे जिरं मोहरी वगैरे टाकले आहे ते जळू नाही म्हणून आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे आपल्याला आता वाटलेलं मिरची, लसूण आणि कोथिंबीर, जिरं हे सगळं वाटून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे सगळ्यांचा. तर बघू शकता आपल्या वड्याची भाजी किती छान असं दिसत आहे आणि छान व्यवस्थित तयार झालेली आहे. जास्त गरमही करायचं नाही आहे. जो आपण गॅस बंद केला आहे त्याच बंद करूनच आपली भाजी रेडी करून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता भाजी इथे किती छान झालेली आहे. थोडं थंड झाल्यानंतर वडे करायला घ्यायचे आहे. तर तवर आपण पुढे बेसन पीठ घेतलं आहे अर्धा कप, अजून एक अर्धा कप बेसन घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा एवढं हळद टाकून घेणार आहोत आणि जिरं टाकणार आहोत 1 चमचा. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घेत आहोत. त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहोत आणि थोडं अर्धं पाणी टाकून घेणार आहोत. पूर्ण पाणी टाकायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकूनच व्यवस्थित बेसन आपलं पीठ रेडी करून घ्यायचं आहे. तर इथे मी परत एकदा थोडं पाणी टाकून घेणार आहे. परत एकत्र करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आपलं अजून खूप घट्ट झालेलं आहे पीठ. खूप घट्ट झालं आहे आपलं पीठ. तर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया, म्हणजे परत थोडंसं पातळ होईल. तर बघू शकता इथे आपलं पीठ थोडं पातळ झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण एकदा परत पाणी टाकून घेणार आहोत थोडंसं आणि परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आपलं पीठ एकदम व्यवस्थित रेडी झालेलं आहे. तर याच पद्धतीमध्ये पीठ रेडी करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण 1 चमचा एवढं सोडा टाकून घेणार आहोत. सोडा टाकल्यानंतर थोडं परत एकदा हलवून घ्यायचं आहे आणि इथेच आपलं पीठ रेडी झालेलं आहे. तर पुढे आपली भाजी केली होती आपण वड्यासाठी, त्यामध्ये 2 चमचे एवढे मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित थंड झालेली आहे. तर वडे करण्यासाठी घ्यायचं आहे आता.
तर एका भांड्यामध्ये आधी सगळ्यात पहिलं भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे आपलं भांड्यामध्ये काढलं गेलं आहे. तर वडे तयार करायचे आहे. अशा गोल पद्धतीने वडे तयार करून घेणार आहोत आपण. जास्त मोठेही करायचे नाही आहे आणि जास्त छोटेही नाही, मीडियम पद्धतीमध्ये छोटे वडा तयार करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सगळे वडे तयार करून घ्यायचे आहे. तर इथे आपले वडे तयार झालेले आहे. तर आता चटणी करायची आहे आपल्याला वड्यांसोबत खाण्यासाठी. तर मी 3 ते 4 मिरच्या घेतल्या आहे, त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, त्याचबरोबर लसूण टाकलेला आहे आणि 1 चमचा एवढं जिरं टाकलं आहे आणि चवीनुसार मीठही टाकत आहे. तर हे वाटून घेऊया. तर बघू शकता इथे आपला पीठ किती छान रेडी झालं आहे. त्यामध्ये वडा टाकून घ्यायचा आहे आणि बेसनमध्ये व्यवस्थित भिजवून घेऊन तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. तर इथे तेल गरम झालेलं आहे आपलं, खूप व्यवस्थित करून घ्यायचं आहे तेल गरम. त्यानंतरच त्यामध्ये आपल्याला वडा सोडायचा आहे. तर जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही, या पद्धतीने तेल गरम करून घ्यायचं आहे. तर बघू शकता दुसराही वडा आपण टाकून घेतलेला आहे. तर व्यवस्थित तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे वडा आपला व्यवस्थित रेडी होत आहे. तर व्यवस्थित तळून झाल्यानंतर कलर चेंज होतो. तर बघू शकता आपल्या वड्यांचा कलर चेंज झालेला आहे. आता झालेले आहेत आपले वडे, ते काढून घेऊया. आता बाकीचे वडे त्याच पद्धतीने तसेच व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच माझे व्हिडिओ अपलोड झाले की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.
त्याच पद्धतीने इथे तळून घेतले आहे. तर पुढची प्रोसेस करूया. मिरच्या तळून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी अशा उभ्या पद्धतीने मिरच्या कापून घेत आहे. म्हणजेच त्या अख्खी मिरची टाकली की अंगावर उडते व त्याचा उडून बाहेर येते, त्यामुळेच मधल्या भागी कापून घ्यायचे आहे. तर इथे सगळे व्यवस्थित कापले गेले आहे. तर ह्या पद्धतीने झाऱ्यावर मिरच्या ठेवून तेलामध्ये टाकून द्यायच्या आहे. तर मिरच्या झाल्या असतील तर लगेच त्यामधून काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे जास्त जळलेही गेले नाहीये, व्यवस्थित पद्धतीने मिरच्या तळून झालेल्या आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये बुंदी काढून घ्यायची आहे. बेसन उरलेलं आहे तर त्याचीच आपण बुंदी काढून घेणार आहोत. ही बुंदी खायला खूप छान लागते वडापावसोबत. तुम्हीही एकदा ट्राय करून बघा. क्रिस्पी आणि कडक टाईपमध्ये खूप छान लागते खायला. तर अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. इथे टाकून झाल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि त्याचा कलर थोडा चेंज झाला की लगेच बुंदी त्यामधून काढून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे कलर व्यवस्थित चेंज झालेला आहे. तर आपण आता बुंदी काढून घेऊया. तर इथे आपला वडापाव रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मी एकदा वडापाव करून दाखवते. तर त्यावर आपण चटणी लावून घ्यायची आहे. तुम्ही ही चटणी एकदा घरी बनवून बघा, खूपच छान येते आणि खूप छान लागते. तर चटणी लावून घेतली आहे आपण, त्यामध्ये वडापाव टाकून एन्जॉय करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.